नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. health talk या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे P C O D आणि आयुर्वेदिक उपचार. आपण पाहतो की मुली वयात येतात तेव्हा मासिक पाळी येणं किंवा वय झाल्यावर पाळी जाणं या सगळ्या क्रिया इतक्या सहज आणि नैसर्गिक होत्या अगोदरच्या काळात आणि त्याचा स्त्रियांना कधी त्रास पण होत नव्हता. पण आजकाल पाळी जेव्हा येते तेव्हा आपल्या पोटात दुखतं किंवा पाळी जाताना अंगावरून खूप ब्लिडिंग होतं, फायब्रॉइड होणं असे त्रास होतात. आणि मधल्या काळात किंवा येणाऱ्या काळात आप आपण असं बोलूया की आजकाल आपण पाहतोय की धकाधकीचं जीवन आहे, बदलती जीवनशैली आहे, खाण्यापिण्याचे बदल होतात आणि त्यामुळे पाळीची नवीनच समस्या निर्माण झाली आहे. आणि त्यामध्ये नंबर एकवर असणारा आजार म्हणजे पी सी ओ एस किंवा पी सी ओ डी. आणि याच संदर्भात अधिकचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर गौरांगी करमरकर आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर गौरांगी करमरकर मुंबईमधील सुप्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर असून त्यांच्या तेजस्वी आयुर्वेदिक आणि पंचकर्म क्लिनिकच्या ठाणे आणि दादर इथे शाखा सुद्धा आहेत. त्यांना मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते बेस्ट आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून नवराष्ट्र वुमन अचिव्हर अवॉर्डनं गौरवण्यात आलं आहे. आयुर्वेदामधील प्रतिष्ठित Dhanvantari award, Ayush global award अशा अनेको पुरस्कारांनी डॉक्टरांना सन्मानित सुद्धा करण्यात आलं आहे. त्या टाईप टू डायबिटीज रिव्हर्सलवर तेवीस वर्ष काम करत असून डॉक्टरांचा त्यावरचा आंतरराष्ट्रीय रिसर्च पेपर सुद्धा चांगलाच गाजलेला आहे. हाय ब्लड प्रेशरवर पंचकर्माद्वारे उपचार करून डॉक्टर ब्लड प्रेशर नॉर्मलला आणतात आणि यावर सुद्धा त्यांचा रिसर्च पेपर प्रसिद्ध आहे. वाढलेल्या वजनावर यशस्वी उपचार करून ते परत वाढू नये यावर सुद्धा त्यांचा चांगलाच हातखंडा आहे. आयुर्वेदिक पंचकर्माद्वारे गुडघ्याची शस्त्रक्रिया टाळता येते आणि यावर त्यांचा शोध निबंध सुद्धा प्रसिद्ध आहे. तसंच सायटिका झालं किंवा स्लिप डिस्क याच्यावर ऑपरेशनशिवाय पंचकर्माद्वारे तेजस्वी आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिकमध्ये यशस्वी उपचार होतात. आणि इतकंच नाही तर ॲसिडिटी, मायग्रेन, व्हर्टायगो, संधिवात, आमवात, gout, cervical spondylosis, lumbar spondylosis, psoriasis, eczema, vitiligo, त्वचाविकार, दमा किंवा जुनाट सर्दी, खोकला, अपचन, कावीळ, यकृताचे आजार किंवा किडनी स्टोन असू देत, किडनीचे कोणतेही आजार असू देत, I B S, ulcerative colitis, piles असू देत किंवा फिशर असू देत, लहान मुलांचे आजार, फिट येणं, autism, A D H D, केस गळणे, केस पिकणे, इतकंच नाही तर चेहऱ्यावर मुरमं असणे, मानसिक विकार, पाळीच्या समस्या आणि वंध्यत्वसुद्धा या सगळ्यावर डॉक्टरांकडे उपचार आहेत. आणि इतकंच नाही, एंडोमेट्रिओसिस, ॲडिनोमायोसिस, डायबिटीस, हृदयविकार यांसारख्या अनेक आजारांवर डॉक्टरांनी यशस्वी उपचार केलेले आहेत आणि अजूनही करतायत. त्यांच्याकडे केवळ भारतातूनच नाही तर U S, U K, Russia, Dubai, Australia, Kenya यांसारख्या अनेक देशातून सुद्धा रुग्ण त्यांच्याकडे उपचारासाठी येतात आणि मॅडम नंतर त्यांना ऑनलाईन कन्सल्टेशन सुद्धा करतात. चला तर मग आपण आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात पी सी ओ डी म्हणजे नेमकं काय आणि आयुर्वेदामध्ये त्याबद्दल नेमकं काय सांगितलंय. तर मला असं वाटतं डॉक्टर आपण आता प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला असं विचार असं वाटतं की आयुर्वेदामध्ये पी सी ओ एसचा उल्लेख आहे का?
पहिलाच प्रश्न तुम्ही अतिशय चपखल विचारलेला आहे. साधारणपणे एकोणीसशे पस्तीस साली स्टेन अँड लिवेन्थल या अमेरिकन गायनेकोलॉजिस्टने पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम नावाचा आजार पहिल्यांदाच सांगितला आणि आयुर्वेदामध्ये योनी व्यापक या नावाच्या अंतर्गत आज जे आपण गायनेकोलॉजीमध्ये जेवढे काही आजार बघतो ते सगळेच्या सगळे अंतर्भूत केलेले आहे. आज आहे दोन हजार चोवीस साल आणि आज जगभरामध्ये आठ ते तेरा टक्के स्त्रिया या आजाराने ग्रसित असतात. पूर्वीच्या काळी जसं स्त्रियांना अंगावरनं जेव्हा जात असे त्यावेळेला पाळी येताना पोटात दुखत असे, त्याला आजच्या काळामध्ये डिस्मेनोरिया म्हणतात. पूर्वीच्या काळी जेव्हा स्त्रियांना पाळी येत नसे, आज त्याला अमेनोरिया असं म्हणतात. पूर्वीच्या काळी ज्यावेळेला स्त्रियांना भरपूर ब्लिडिंग होत असे त्या गोष्टींना आजकाल आपण मेनोरेजिया म्हणतो. किंवा पाळी येत असताना किंवा पाळीची वेळ नसताना सुद्धा भरपूर अंगावरनं ब्लिडिंग होतं, याला डिस्फंक्शनल युटराईन ब्लिडिंग म्हणतात. गर्भाशयामध्ये गाठी होणं याला फायब्रॉइड्स म्हणतात. एक ना अनेक आजार म्हणजे endometriosis, adenomyosis, polycystic ovarian disease आज जे सगळेच्या सगळे आपण बघतो हे सगळे पूर्वी चरक नावाच्या ग्रंथामध्ये आयुर्वेदामध्ये योनी व्यापत या नावाच्या अंतर्गत सांगून ठेवलेलेच आहे. फक्त त्यांची नावं संस्कृतमधनं आहे आणि आज आम्हाला आयुर्वेदिक डॉक्टर्सना ते कोरिलेट करायला लागतं आणि केवळ या आजारांचा उल्लेख नाही आहे तर त्याच्यावरची संपूर्ण चिकित्सा पद्धती देखील सांगून ठेवलेली आहे.
बरोबर आहे. तर आपण पाहतो की डॉक्टर अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजवतात आणि आपण पुढे सुद्धा महत्त्वाचे आपले प्रश्न आहेतच. डॉक्टर, पण आपण पाहतो की अनेक आजार आहेत आणि त्या आजारांमध्ये मासिक पाळी जी येते मुलींना ती पुढे मागे होत असते, पण नेमकं म्हणजे अनियमित होत असते एक प्रकारे. पण पी सी ओ डी आहे हे नेमकं कधी समजावं किंवा कसं समजतं म्हणजे ते?
साधारणपणे महिन्यातनं एकदा या पद्धतीने बारा महिन्यातनं बारा वेळा मासिक पाळी येणं अपेक्षित असतं. परंतु ज्या स्त्रियांना पी सी डी होतं त्यांना बारा महिन्यातनं म्हणजे वर्षभरातनं सात ते आठ वेळाच मासिक पाळी येते किंवा काही काही जणां जणींना अनेक महिनोन महिने मासिक पाळी येतच नाही. या स्त्रियांचं वजन खूप वाढतं. त्याच पद्धतीने या स्त्रियांच्या चेहऱ्यावरती मुरमं येतात, त्यांच्या चेहऱ्यावरती दाढी मिशांसारखे केस येतात किंवा काही काही स्त्रियांना तर मेल पाट पॅटर्न बॅल्डनेस म्हणजे टक्कल देखील पडतं. इतकं भयंकर चित्र पी सी ओ डीमध्ये आपल्याला दिसत असतं. काही काही स्त्रिया नैराश्याने ग्रस्त होतात तर काही काही स्त्रियांना मानेवरती, काखेवरती, जांघेवरती किंवा मांड्यांच्या आतल्या बाजूला काळ्या रंगाची मळकट अशी एक पट्टी निर्माण होते ज्याला म्हणतात ॲकांथस निग्रिकन्स. साधारणपणे ही सगळी लक्षणं एका स्त्रीमध्ये दिसत नाहीत, थोड्याफार फरकाने ही थोडीफार लक्षणं स्त्रियांमध्ये दिसत असतात. अशी लक्षणं दिसली की पी सी ओ डीची शंका घ्यायला काहीच हरकत नाही. मात्र डॉक्टरकडे जावं, जवळच्या डॉक्टरकडे जावं आणि त्याचं निदान करून घ्यावं. साधारण सोनोग्राफी आणि रक्ताच्या काही तपासण्या असतात, त्या तपासण्या करून पी सी ओ डीचे निदान पक्के होते.
पण डॉक्टर, आणखी एक विचार असं वाटतं की जेव्हा पी सी ओ डी हा आजार होतो त्यामध्ये मासिक पाळीमध्ये शरीरामध्ये नेमके कसे बदल होतात, म्हणजे नेमकं काय होतं शरीरात?
खरं आहे. काय होत असतं, दर महिन्याला आपण जी मासिक पाळी स्त्रियांना येतो ती पहिल्यांदा काय आहे ते जाणून घेऊयात. जेव्हा स्त्रियांचा आहारविहार हा योग्य असतो त्यावेळेला त्या स्त्रीचं आरोग्य उत्तम आहे असं म्हटलं जातं आणि ती स्त्री आई व्हायला सक्षम देखील आहे हे सुद्धा तिच्या मासिक पाळीवरनंच आपल्याला ठरत असतं.
साधारण माळी मासिक पाळी येते तेव्हा स्त्रियांच्या मेंदूमध्ये हायपोथॅलॅमस आणि पिच्युटरी ग्लँड नावाची ग्रंथी असते आणि या ग्रंथीच्या हातामध्ये रिमोट कंट्रोल असतं आणि ते जे रिमोट कंट्रोल जर त्या ग्रंथीने व्यवस्थित चालवलं तर सगळे हार्मोन्स व्यवस्थित सिक्रेट होऊन बाहेर पडत असतात आणि त्या अंडाशयावरती काम करतात आणि त्या अंडाशयातनं स्त्रीबीज फलित होतं आणि त्याच वेळेला गर्भाशयाचा आतला स्तर देखील वाढत असतो. मग ज्या दिवशी हे स्त्रीबीज फलित होऊन फुटून बाहेर पडतं त्या दिवशी जर स्त्री पुरुषांचा संबंध आला तर प्रेग्नन्सी राहायला मदत होते. मात्र त्या दिवशी जर स्त्री पुरुषांचा संबंध आला नाही तर हा वाढलेला जो स्तर असतो तो या मासिक पाळीच्या वेळेला बाहेर मासिक पाळीच्या स्वरूपात पडत असतो. त्यामुळे मासिक पाळी येते म्हणजे काय, तर गर्भाशयातला जे अंडाशयातनं ओव्हम म्हणजे ज्याला स्त्रीबीज म्हणतो ते फलित होऊन बाहेर पडणं आणि गर्भाशयाचा आतला स्तर वाढणं या दोन्ही गोष्टी अत्यंत आवश्यक असतात. मात्र ज्या स्त्रियांना पी सी ओ डी होत असतं त्यांच्यामध्ये काय होत असतं की या स्त्रिया साधारणपणे फास्ट फूड, जंक फूड, रात्री जागरण, सकाळी उशिरा उठणं, त्याच पद्धतीने व्यायामाचा अभाव या सगळ्या गोष्टींमुळे त्या स्त्रीच्या शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो, तिचं वजन खूप वाढतं आणि सगळे हार्मोन्स गडबडतात आणि अशा वेळेला ते स्त्रीबीज फलित होत नाही आणि अशा वेळेला ते अंडाशयामध्ये येऊन साधारणपणे पाण्याच्या त्याच्या गाठी बनतात. म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियनमध्ये काय असतं की सिस्ट फॉर्म होत असतात, भरपूर साऱ्या सिस्ट म्हणजे पाण्याच्या गाठी फॉर्म होत असतात आणि ते स्त्रीबीज फलित होत नसतं. तसंच पुरुषांचा हार्मोन असतं अँड्रोजिन म्हणून, ते या स्त्रियांच्या शरीरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढतं आणि त्याच्यामुळे या स्त्रियांना दाढी मिशांसारखे चेहऱ्यावरती केस येतात आणि त्या स्त्रियांच्या चेहऱ्यावरती मुरमं येतात. हे असं सगळं दिसलं म्हणजे चेहऱ्यावरती मुरमं किंवा ते दाढी मिशांसारखे केस की अशा वेळेला तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे, कारण हे काही कुठलं ब्युटी पार्लर किंवा सलॉनमध्ये जाऊन होणारं नसतं. तर आंतरिक सगळा जो शरीरातला हार्मोनचा बिघाड असतो याच्यामुळे हे सगळं होत असतं. त्यामुळे डॉक्टरकडे जावं, डॉक्टर तुमची सगळी हार्मोन्सच्या तपासण्या, सोनोग्राफी करून घेतात आणि त्यानुसार तुम्हाला योग्य उपचार सुचवतात.
नक्कीच. तर पी सी ओ डी नेमका का होतो, त्याची मागची कारणं काय होती तेच डॉक्टर आपल्याला आता समजवत होत्या आणि या सगळ्या होणाऱ्या आजारांवर डॉक्टरांकडे उपचार आहेत. तुम्हाला या संदर्भात डॉक्टर जे सांगतायत त्या संदर्भात कोणतीही शंका असेल किंवा काहीही जर विचारायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर शो होतोय त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्यांना तुमच्या शंकांचं त्या निरसन सुद्धा करतील. डॉक्टर, पण पी सी ओ डीमुळे वंध्यत्व येतं असं म्हणतात आणि जर टेस्ट म्हणजे असं ऐकलंय मी की टेस्ट ट्यूब बेबी हे जर तंत्रज्ञान वापरलं तरच मुलं होतात, असं काही आहे का? म्हणजे
प्रत्येक वेळेला पी सी ओ डीच्या स्त्रियांना मूल होणारच नाही असं नाही आहे. पी सी ओ डी असताना सुद्धा नैसर्गिकपणे गर्भधारणा निश्चित होऊ शकते. फक्त एवढं असतं की त्यावेळी हार्मोन्सचं प्रमाण इतकं प्रचंड बिघडलेलं नसतं. मात्र समजा जर शरीरामध्ये हार्मोनल बिघाड प्रचंड जास्त झाला असेल तर I V F किंवा टेस्ट ट्यूब बेबी यांसारख्या तंत्रज्ञानाचा आपल्याला उपयोग करावा लागतो. परंतु आपल्याकडे आयुर्वेदामध्ये मुळातच या सगळ्या स्त्रिया येतात कशामुळे, तर त्यांना टेस्ट ट्यूब बेबी कि किंवा हे I V F तंत्रज्ञान वापरून यश मिळालेलं नसतं. अशा वेळा या स्त्रिया आयुर्वेदाकडे ट्रीटमेंटसाठी येतात. अशा वेळेला आपण त्यांना आयुर्वेदातले पंचकर्म आणि औषधोपचार हे वापरून त्यांचा हार्मोनल इम्बॅलन्स नीट करतो, त्यांच्या शरीरातला इन्सुलिन रेझिस्टन्स लक्षणीयरित्या कमी करतो, की ज्याच्यामुळे नैसर्गिकपणे स्त्रीबीज फलित होतं आणि त्यांना नैसर्गिक प्रसूती व्हायला मदत होते.
अच्छा, पण डॉक्टर, वंध्यत्वाशिवाय जे P C O D आहे त्याच्यामुळे शरीरावर काही दूरगामी परिणाम होतात का?
हा प्रश्न तुम्ही खूपच छान विचारला आहे. साधारणपणे काय असतं की बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की आता मला एक मूल झालं P C O D असताना देखील, तर आता मी P C O डीसोबत जगते, काही हरकत नाही, P C O D मला असलं तरी मला त्याचा मुळात काही त्रास होत नाही असं त्यांना वाटत असतं. परंतु इथेच नेमकी गल्लत होते. कसं असतं, पी सी ओ डीमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स आलेला असतो, त्यामुळे जरी या स्त्रियांना आता मूल जरी होऊन गेलेलं असलं वेगवेगळे तंत्रज्ञान किंवा काही औषधोपचार करून, तरी पण त्यांना टाईप टू डायबिटीस होऊ शकतो, हाय ब्लड प्रेशर, हृदयविकार, त्याच पद्धतीने त्या स्त्रियांना नैराश्य मोठ्या प्रमाणावरती येतं. या स्त्रियांना गर्भाशयाच्या आतल्या स्तराचा कॅन्सर, ज्याला एंडोमेट्रियल कॅन्सर म्हणतात, ओव्हेरियन कॅन्सर असं होऊ शकतं. किंवा समजा या स्त्रिया जर प्रेग्नंट राहिल्या तर त्यांना त्या प्रेग्नन्सीमध्ये होणारा डायबिटीज, ज्याला जेस्टेशनल डायबिटीस म्हणतात, तो होऊ शकतो. किंवा त्यांना मिसकॅरेज किंवा अबॉर्शन्स होऊ शकतात. स्लीप ॲपनिया सिंड्रोम नावाचा एक झोपेचा आजार होऊ शकतो. म्हणजे बघा, पी सी ओ डीमुळे एवढे मोठे संभाव्य धोके आहेत, त्यामुळे वेळीच P C O D reverse करून हे संभाव्य धोके आपल्याला टाळता येतात.
नक्कीच, बरोबर आहे. तर आपण पाहतोय की काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा डॉक्टर आपल्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टी मार्गदर्शन करतात. डॉक्टर, पण आपण जर पुढे पाहायला गेलो तर आपण तुमचा बराच अभ्यास आहे आयुर्वेदामध्ये आणि खूप वर्षांपासून तुम्ही प्रॅक्टिसमध्ये आहात, तर मग आता स्पेसिफिकली पी सी ओ डीसाठी आयुर्वेदामध्ये काय औषधोपचार आणि पंचकर्म सांगितलेली आहेत ती सुद्धा आपल्या प्रेक्षकांना सांगूया.
नक्कीच. साधारणपणे काय असतं की आपण सारखं सारखं एक गोष्ट म्हणतोय की इन्सुलिन रेझिस्टन्स आलेला असतो, त्यावेळेला ज्यावेळेला या पेशंट आपल्याकडे येतात त्यावेळेला आपण काय करतो, यांची फास्टिंग इन्सुलिन नावाची एक टेस्ट करून घेतो आणि आयुर्वेदातले वमन आणि विरेचन नावाची दोन पंचकर्म आहे ही करून घेतली आणि त्याच्यानंतर आपण ही फास्टिंग इन्सुलिन नावाची टेस्ट रिपीट केली की त्याच्यामध्ये आपल्याला इन्सुलिन रेझिस्टन्स ज्या लक्षणीयरित्या कमी झालेला आहे तो कळतो, त्यामुळे आपण तिथे करेक्शन देत असतो. दुसरी एक उपचार पद्धती असते ती म्हणजे नस्य. आयुर्वेदाने असं म्हटलं आहे, नासाही शिरोसोद्वारम, म्हणजे नाकामध्ये जे काही औषध आपण टाकतो ते मेंदूमध्ये जातं आणि मेंदूतल्या हायपोथॅलमस आणि पिच्युटरी ग्रंथी याच्यावरती काम होतं आणि त्यांचं हार्मोनचं जे सिक्रिशन आणि रिलीज करणं आहे ते कार्य व्यवस्थित सुरू होतं. आणखीन दुसरा एक पंचकर्माचा प्रकार असतो तो म्हणजे बस्ती. बस्ती म्हणजे काय की संडासच्या वाटेने काही औषधी तेल आणि काढे आतमध्ये सोडले जातात. दिसायला ते एनिमासारखं दिसतं, परंतु याचं कार्य पूर्णतः वेगळं असतं. आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की आतड्यामध्ये जे काही औषध घातलेलं असतं त्याचं जी मेंदूवरती ॲक्शन होते त्याच गोष्टीला आजचं मॉडर्न सायन्स म्हणतं गट is brain. म्हणजे काय, गट म्हणजे इंटेस्टाईन म्हणजे आतडं, आतडं म्हणजे मेंदू आहे. याचा शोध पूर्वी पाच हजार वर्षापूर्वीच लागलेला आहे. म्हणजे काय असतं की आपल्या आतड्यामध्ये शंभर मिलियन्स ऑफ न्यूरॉन्स असतात, म्हणजे मेंदूच्या पेशी असतात. त्यामुळे आपण औषधं तिथे जेव्हा टाकतो ना तेव्हा ते मेंदूमध्ये ॲब्झॉर्ब होतं, ही त्याची ॲक्शन असते आणि आजच्या मॉडर्न सायन्सने देखील हे सिद्ध केले आहे. त्यामुळे वमन विरेचन पंचकर्माने इन्सुलिन रेझिस्टन्स आणणं, बस्ती आणि न नस्यकर्म या सगळ्या पद्धतीने मेंदूवरती काम होणं, याच्यामुळे हार्मोन्स नीट होणं, या सगळ्या गोष्टींनी आपण पी सी ओ डीला म्हणजे अगदी रक्ताच्या नमुन्यामध्ये दाखवून देऊ शकतो की आपण ते रिव्हर्स करू शकलेलो आहे. काही काही स्त्रियांना नैराश्य येत असतं, त्या नैराश्यासाठी शिरोधारा नावाचा उपचार खूप सुंदर आहे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोटातले औषधोपचार. पोटातल्या औषधोपचारांमध्ये आपल्याकडे भरपूर औषधं असतात, जसं शंखभस्म असतं, गुडुची असतं, कोरफड म्हणजे कुमारी असं ज्याला आज आपण ॲलोव्हेरा म्हणून ओळखतो. तर ही सगळीच्या सगळी आयुर्वेदिक औषधं असतात, ही लिव्हरवरती काम करणारी असतात. लिव्हरमध्ये sex hormone binding globulin protein असतं आणि पी सी ओ डीमध्ये हे कमी झालेलं असतं. याचं काम काय असतं तर या सेक्स हार्मोन बाइंडिंग ग्लोब्युलिनला ते किंवा टेस्टोस्टेरॉन ते त्याला चिकटलेलं असतं. ते जेव्हा त्याला चिकटलेलं असतं तेव्हा ते सक्रिय नसतं, परंतु जेव्हा हे sex hormone binding globulin protein कमी होतं अशा वेळेला मेल हार्मोन शरीरामध्ये सक्रिय होतं आणि त्या स्त्रियांना दाढी मिशांसारखे केस किंवा मुरमं येणं, पिंपल्स येणं या गोष्टी सुरू होतात. म्हणून आपण ज्या पद्धतीने आयुर्वेदिक औषधं वापरतो ती लिव्हरवरती काम करतात आणि हे sex hormone binding globulin protein वाढवतात आणि याच्यामुळे काय होतं की त्या स्त्रियांचं मधलं जे से मेल सेक्स हार्मोन असतं म्हणजे टेस्टोस्टेरॉन किंवा अँडोस्ट अँड्रोस्टेरॉन ते कमी होतं आणि या स्त्रियांना दाढी मिशा येणं आणि मुरमं येणं याच्यापासून मुक्ती होते. त्यामुळे आयुर्वेदिक पंचकर्माच्या औषधोपचाराने हार्मोन्स वगैरे सगळं व्यवस्थित होणं, इन्सुलिन रेझिस्टन्स आणणं आणि औषधोपचारांनी बाकी सगळ्या सिम्पटम्सला मदत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे जी आयुर्वेदिक औषधं असतात ती उष्णतत्वाची असतात, म्हणजे आपल्या पोटा ओव्हरीजमध्ये जे काही पाण्याच्या गाठी म्हणजे ओव्हरीमध्ये सिस्ट झालेल्या असतात तर अग्नितत्वाची औषधं आपण वापरतो, ज्याच्यामुळे या सिस्ट म्हणजे पाण्याच्या गाठी नष्ट होतात आणि ते स्त्रीबीज फलित होतं आणि तिला प्रेग्नन्सी राहायला मदत होते. जर ती मुलगी लग्न झालेलं नसेल तर तिची पाळी नियमित होते. अशा पद्धतीने आयुर्वेदातले पंचकर्म आणि औषधोपचार खूप फायदेशीर ठरतात.
हो, बरोबर आहे. त्यामुळे जे सगळे आजार आहेत त्याच्यामध्ये आयुर्वेद आणि पंचकर्माचा रोल खूप महत्त्वाचा ठरतोय आणि तुम्ही खूप छान एक्सप्लेन करताय आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी डॉक्टर गौरांगी करमरकर यांच्या तेजस्वी क्लिनिकमध्ये दोन हजार तेवीस नोव्हेंबरपासून येते आहे. मला माझ्या गायनॅकोलॉजिस्ट डॉक्टरांनी यांच्याकडे रेफर केलं होतं. इनफर्टिलिटीच्या कारणासाठी मी डॉक्टर गौरांगींकडे ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली आणि ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर माझ्या इन्फर्टिलिटीचं डायग्नॉसिस असं झालं की पी सी ओ डी आहे आणि फिलोपियन ट्यूब्समध्ये ब्लॉकेजेस आहे. तर त्यासाठी त्यांनी मला ट्रीटमेंट पंचकर्माची ट्रीटमेंट सुरू केली, ज्याच्यामध्ये सगळ्यात आधी उत्तर बस्ती ची ट्रीटमेंट दिली मला तीन महिने. आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा टेस्ट केली फिलोपियन ट्यूब्सची तर ते ब्लॉकेजेस ओपन झालेले होते. त्याच्यानंतर पी सी ओ डीसाठी योग्य आहार, डाएट आणि व्यायाम आणि औषधं ही सुरू होती. त्याच्यासोबत उत्तर बस्तीसोबत बस्ती झाली आहे, वमन झालेलं आहे, विरेचन झालेलं आहे. या सगळ्या विविध प्रकारच्या पंचकर्माच्या ट्रीटमेंटमुळे माझं पी सी ओ डी पूर्णपणे रिव्हर्स झालेला असून फिलोपियन ट्यूब्स ब्लॉक ओपन झालेले. पूर्वी माझी पाळी देखील अनियमित होती किंवा माझा फ्लो कमी जायचा, तो माझा पाळीचा फ्लो जो असतो तो व्यवस्थित आलेला आहे. आणि डॉक्टर ते गौरांगी करमरकर ह्यांचं क्लिनिक ठाण्यात असून तिकडचं क्लिनिकचं ॲटमॉस्फिअर आणि क्लिनिकमधला सगळा स्टाफ हा खूपच कोऑपरेटिव्ह आहे, खूपच फ्रेंडली आहे. सगळ्या पंचकर्माच्या ट्रीटमेंट करताना त्यांचा मुख्य फोकस हाच असतो की पेशंटला एकदम कम्फर्टेबल वाटतं आहे. आणि डॉक्टर गौरांगींकडे अगदी छोट्यातल्या छोट्या शंकेचं पण निरसन खूप चांगलं होतं, खूप समाधानकारक होतं. अगदी पहिल्या दिवशीपासून त्यांनी मला आत्मविश्वास दिला, वेळोवेळी त्यांनी मला सगळ्या गोष्टीचा आत्मविश्वास दिला. तर ह्या ट्रीटमेंटसोबत प्लस काउन्सिलिंग चा मला खूप फायदा झाला आहे. माझ्या वजनांमध्ये बराच फरक पडला आहे, माझ्या पाळीमध्ये फरक पडलेला आहे आणि P C O D completely reverse झालेला आहे. Thank you.
Doctor, एक माझा शेवटचा प्रश्न, ज्या सगळ्या वयोगटातल्या महिला आहेत तर पी सी ओ एस हा जो आजार होतो तो आजार झाल्यावर आपला आहार, आपल्या जीवनामध्ये काय काय असावं आणि जीवनशैली कशी असायला हवी?
सगळ्यात महत्त्वाचं तर फास्ट फूड, जंक फूड अजिबात खाऊ नये. म्हणजे तुम्ही जर म्हणाल की आम्ही घरी पिझ्झा करतो, घरी पाणीपुरी करतो, तर ते चालणार नाही. आपला आहार हा घरगुती आणि पारंपरिक असावा. म्हणजे ज्या ज्या प्रांतातले तुम्ही असाल त्या प्रांताचा तुम्ही पारंपरिक आहार घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रात्री जागरण करू नये, कारण रात्री जागरणाने कॉर्टिझोल हार्मोन वाढतं आणि त्याच्यामुळे मेल हार्मोन म्हणजे टेस्टोस्टेरॉन वाढून आपला सगळा हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो. त्यामुळे रात्रीचं जागरण अजिबात करायचं नसतं. सकाळी लवकर उठायचं असतं आणि सकाळी योगासनं करायची असतात. योगासनांमध्ये बद्धकोनासन, अर्धमत्स्येंद्रासन, वज्रासनस्थ योगमुद्रा, नौकासन अशी योगासनं करायची की ज्याच्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स कमी व्हायला मदत होतो आणि हार्मोन्स नॉर्मल व्हायला मदत होतात. तर साधारणपणे आता आपण बघितलं की घरगुती पारंपरिक आहार, योग्य जीवनशैली आणि व्यायाम या जर गोष्टी आपण केल्या तर आपण पी सी ओ डीपासून नक्कीच मुक्ती मिळवू शकतो.
नक्कीच. तर आपण पाहतोय आता डॉक्टरांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही खावं, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजवलेल्या आहेत. तुम्हाला या संदर्भात जर कोणतीही शंका असेल तर खाली जो नंबर दिला आहे त्यावर तुम्ही त्यांना कधीही संपर्क करू शकता आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळवू शकता. अपॉइंटमेंट घेऊन त्यांना भेटायला जाऊ शकता आणि तुमच्या शंकांचं निरसन नक्की होईल. आजारांवर उपचारसुद्धा तुम्हाला शंभर टक्के मिळतील. तर डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि health talk या आपल्या आरोग्यविषयक कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा pudhari news.